नमस्कार, मैं संगमित्रा आप सभी का स्वागत करती हूँ हमारे न्यूज चैनल khabar janta tak में। अफवाह नहीं, हकीकत बयां करते हैं हम। आइए देखते हैं आज की खास खबर।
त्यामध्ये त्यांनी बाजू मांडत असताना अभाविपवर काही आरोप केलेले आहे. त्या आरोपांचा खुलासा म्हणून आज इथे प्रेस कॉन्फरन्स आयोजित केलेली आहे. आपल्याला माहिती आहे, फेब्रुवारी 2024 मध्ये माननीय कुलगुरूंना महामहिम राज्यपाल महोदयांनी निलंबित केले होते. त्यावर माननीय कुलगुरूंनी दाखल केलेल्या याचिकेत युनिफॉर्म स्टॅट्यू 4 ऑगस्ट 2023 चा आधार घेत सदर विलंबन रद्द करण्याची विनंती त्यांनी केली होती. माननीय उच्च न्यायालयाने त्यांचा तात्पुरता दिलासा देत त्यांनी तात्पुरता दिलासा दिला. मात्र त्यानंतर आता 3च महिन्यानंतर दिनांक 19/6/2024 रोजी दाखल याचिकेमध्ये माननीय कुलगुरूंनी ज्या युनिफॉर्म स्टॅट्यूद्वारे त्यांचा बचाव झाला होता त्याच युनिफॉर्म स्टॅट्यूला रद्द करण्याची मागणी केलेली आहे. राज्यपालांच्या द्वारे करण्यात आलेली प्राथमिक चौकशी, देण्यात आलेली कारणे दाखवा नोटीस देखील नियमबाह्य आहे व ती रद्द करावी अशी मागणी करण्यात आलेली आहे. अशा प्रकारे आपल्या सोयीने कायद्याचा अर्थ काढले आणि आपल्या सोयीने त्याच कायद्याचा लाभ करून घेणे असा प्रकार माननीय कुलगुरूंसारख्या वैधानिक पदावर असणाऱ्या व्यक्तीला अशोभनीय आहे. माननीय कुलगुरूंनी त्यांना नियुक्त करणाऱ्या महामहिम राज्यपालांनी काय करावे आणि ते काय करू नये अशी सूचना देणे हे त्यांच्यासाठी, जे ज्या पदावर ते बसलेले आहे त्यांच्यासाठी ती बाब निंदनीय आहे. दुसरीकडे मात्र सतत कोर्ट कचेऱ्या करणाऱ्या या कुलगुरूंना विद्यापीठाच्या इतर महत्त्वाच्या विषयावर आणि विद्यापीठाच्या इतर विद्यार्थी हिताच्या विषयांवर लक्ष देण्यासाठी काम करायला वेळ नाही असे दिसून येत आहे. त्यातील काही प्रमुख बाबी जर सांगायच्या झाल्या तर परीक्षा व्यवस्थापन. एप्रिल 2023 मध्ये अभाविपच्या निवडणूक आलेल्या सिनेट सदस्यांनी परीक्षेचे वेळापत्रक, निकाल व परीक्षांची ढिसाळ नियोजनावर आक्षेप घेत चौकशी करण्याची मागणी केली होती. त्यावर माननीय विद्यमान कुलगुरूंनी समिती गठीत केली. समितीद्वारे सादर केलेला रिपोर्ट अनेक महिने जारी केला गेला नाही. एवढेच नव्हे तर या रिपोर्टमधून ज्या बाबी, ज्या त्रुटी लक्षात आल्या त्यावर कुठलीही कारवाई आजपर्यंत माननीय कुलगुरूंना करायला वेळही मिळाला नाही. त्यानंतर या उन्हाळी परीक्षेमध्ये जर आपण विचार केला, पाहिला गेला तर या विद्यापीठाच्या जे कॉलेजेस आहेत त्यामध्ये उघडपणे कॉपी करण्यात आली. तेवढेच नव्हे तर परीक्षा केंद्रामध्ये आपल्या महाविद्यालयामध्ये परीक्षा केंद्र आहे, आपलंच महाविद्यालय, याची सुद्धा माहिती देण्यात आलेली नाही. एवढंच नव्हे तर परीक्षा केंद्रामध्ये परीक्षेचे पेपर सुद्धा वेळेवर पोहोचवण्यात आले.
आपण म्हणतो की किमान जे हॉल तिकीट आहे 15 दिवसाआधी विद्यार्थ्यांना जारी करण्यात यायचे असते, परंतु हे जे हॉल तिकीट आहे एक दिवसाआधी वारंवार आणि दरवेळी जारी करण्यात येत आहे. हे कुठेतरी एक विद्यापीठाच्या कुलगुरूंचं विद्यार्थी हितार्थ निर्णयामध्ये दुर्लक्ष आहे हे दिसून येत आहे. त्यानंतर युनिव्हर्सिटी गर्ल्स हॉस्टेलकडून विद्यापीठाकडे जाण्याकरिता बसेसची वाहतुकीची समस्या येत होती. या समस्येमध्ये अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेने निवेदन दिलं होते की युनिव्हर्सिटी वसतिगृह ते युनिव्हर्सिटी कॅम्पस बस सुविधा पुरवण्यात यावी, परंतु या गोष्टीकडे सुद्धा म्हणजे जी गोष्ट आपण म्हणतो की विद्यार्थिनी म्हणजे छात्रा किंवा विद्यार्थींवर जर शिक्षण सरकार जर मोफत शिक्षण देण्याची सुद्धा गोष्ट करत आहे तर या विद्यार्थिनींसाठी या विद्यापीठाचं कुलगुरूंचं मत काय यावरून दिसून येत आहे. जेव्हापासून विद्यापीठाचे कॅम्पस ऑटोनॉमस झाले तेव्हापासून विद्यार्थ्यांना बऱ्याच समस्या येऊ लागलेल्या आहेत. त्यामध्ये 2-2 वर्षापासून विद्यार्थ्यांची मार्कशीट आलेली नाही याचा पाठपुरावा यासाठी विद्यार्थी परिषदेने निवेदन सुद्धा दिलेले आहे, परंतु याचा पाठपुरावा करत असताना विद्यार्थी परिषदेला अजूनही निदर्शनास आलेलं आहे की 2-2 वर्षापासून विद्यार्थ्यांच्या मार्कशीट मिळालेला नाहीये. युनिव्हर्सिटी गर्ल्स हॉस्टेल असो वा युनिव्हर्सिटीचं बॉईज हॉस्टेल असो, त्यामध्ये वॉशरूमच्या समस्या म्हणजे बेसिक समस्या तुम्ही लक्षात घ्या, वॉशरूमच्या समस्या आहे, त्यानंतर मेसच्या समस्या आहे, पिण्याच्या पाण्याच्या समस्या आहे आणि जे की आपण म्हणतो की आपल्या शरीरासाठी हायजीन खूप महत्वाचं आहे तर अस्वच्छतेच्या सुद्धा समस्या आढळून आलेल्या आहे. या समस्येकरिता सुद्धा विद्यार्थी परिषदेने अनेक वेळा निवेदन दिले, परंतु विद्यापीठ प्रशासन हे परमानंट सोल्युशनकडे अजूनही वळलेले नाही आहे. बऱ्याच महाविद्यालयामध्ये विद्यार्थ्यांना प्राध्यापकांद्वारे इंटरनल मार्क्सवरून धमक्या दिल्या जातात. याची पारदर्शकता असावी म्हणून विद्यार्थी परिषदेने विद्यापीठाला माननीय कुलगुरूंना निवेदन दिले गेले की विद्यार्थ्यांमध्ये पारदर्शकता असावी म्हणून जे सूचना फलक इंटरनल मार्क्स जे आहे ते सूचना फलक महाविद्यालयाच्या नोटीस बोर्डवर लावण्यात यावे, परंतु 6 महिने उलगडून सुद्धा या बाबींकडे या कोर्ट कचेऱ्या करणाऱ्या माननीय कुलगुरूंनी लक्ष दिलेले नाही आहे. या संदर्भात कुठलाही निर्णय घेतलेला नाहीये. PhD course work म्हणजे 1000 विद्यार्थ्यांचे 7000 रुपये भरून सुद्धा अजूनही PhD course work झालेला नाहीये आणि त्या विद्यार्थ्यांचे शुल्क सुद्धा वापस मिळाले नाहीये. सोबतच जे ऑनलाईन कोर्सवर्कची एक्झाम होणार होती ती सुद्धा एक्झाम सत्र 2023-24 आणि 24-25 सुद्धा झालेली नाहीये. त्यानंतर बघितलं गेलं तर B Pharm, LLB, B Tech सारख्या मोठ्या विषयाच्या पेपरमध्ये सुद्धा आउट ऑफ सिलेबस असे क्वेश्चन विचारले गेलेले आहे. ही बाब कितपत बरोबर आहे? कोविड काळामध्ये जो म्हणजे एक GR काढला होता की कोविड दरम्यान ज्या विद्यार्थ्यांचे पालक गेलेले आहे त्या विद्यार्थ्यांना फी माफी देण्यात होती, फी माफी देण्यात येणार. विद्यापीठाने यामध्ये काही संदर्भात कार्यवाही सुद्धा केली, परंतु या ज्या विद्यार्थ्यांनी फॉर्म अप्लाय केले आणि त्यांना ही संधी मिळाली नाही, या योजनेचा लाभ मिळाला नाही, या विद्यार्थ्यांसाठी कुलगुरूंनी पुढचा पाऊल काय उचललं हा प्रश्नचिन्ह मी आपल्यासमोर उभा करते. त्यानंतर ज्यावेळी परिषदेच्या माध्यमातून परिसरामध्ये आम्ही जेव्हा प्रवास करतो त्या प्रवासादरम्यान आम्हाला लक्षात येते की महाविद्यालयांमध्ये प्राध्यापकांची भरती नाहीये, महाविद्यालयामध्ये प्राध्यापकांकडून दर्जेदार शिक्षण मिळत नाहीये. मग हे जे कुठेतरी विद्यार्थ्यांच्या शिक्षणाचा होणारा ऱ्हास, विद्यार्थ्यांच्या शिक्षणाचे होणारा जो
जुड़े रहिए हमारे साथ और देखते रहिए khabar janta tak. अफवाह नहीं, हकीकत से रूबरू कराते हैं। लाइक, सब्सक्राइब अवश्य करें। धन्यवाद.